सन्मान्य सुजातभाऊ आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे. सुजात आंबेडकर हे कोण आहेत याची सर्वप्रथम मी आपणाला ओळख करून देतो. सुजात आंबेडकर हे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आहेत, म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचे ते चिरंजीव आहेत.
दादा, हे
शिक्षण हे फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी बी एची पदवी घेतली. त्यानंतर बंगलोर या ठिकाणी त्यांनी
नाही नाही, सध्याच
इलेक्शन मॅनेजमेंट पत्रकारितेचा त्यांनी शिक्षण घेतलं. त्याचप्रमाणे हॉलो हॉलो युनिव्हर्सिटी लंडन या ठिकाणी त्यांनी इलेक्शन मॅनेजमेंट या विभागामध्ये त्यांनी पी जी केली, पोस्ट ग्रॅज्युएट पी जी केली. असे सुजातदादा आंबेडकर हे आज आजच्या तारखेमध्ये वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून प्रश्न हाताशी घेऊन त्यांना न्याय देण्याकरिता यु-, युवकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न या सर्व गोष्टी गोष्टीकरिता ते सध्या संघर्ष करत आहेत. संघर्ष त्याचप्रमाणे करत आहेत ज्याप्रमाणे त्यांच्या पूर्व पूर्वजांनी समाज समाजाकरिता संघर्ष केला. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून पावलावर पाऊल टाकून सुजातदादा आंबेडकर या ठिकाणी संघर्ष करत आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त वंचित बहुजन युवा आघाडी अकोला महानगर पश्चिमच्या वतीने या ठिकाणी लहान मुलांना पेन, पेन्सिल, वही इत्यादींचं वाटप, त्याचप्रमाणे सुजातदादा यांच्या दीर्घ आयुष्याकरिता आपल्या हातून त्यांचा केक कटिंग करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
अ, मित्रांनो, आज आपले वंचित बहुजन युवक आघाडीचे सुजातदादा आंबेडकर यांचा वाढदिवस आहे. आता वाढदिवस आपल्याला सगळ्याला माहित आहे. बर्थडे माहित आहे ना सगळ्याला? आता तो दोन नंबरचा फोटो पहा, कोण आहेत ते? ज्यांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं, ज्या राजेशाहीकडून आज आपल्याला मूलभूत हक्क, समानता, न्याय व बंधुता ज्यांनी दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचे नातू म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांना ओळखता ना तुम्ही? त्यांचे चिरंजीव म्हणजे सुजातदादा आंबेडकर. त्याग कशाला म्हणतात हे आपल्याला त्याच्यातून थोडंसं दोन मिनिटासाठी सांगतो तुम्हाला की भारताचं संविधान कोणी लिहिलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. आणि ते संविधान कुठेतरी संपत आहे, तुमच्या मूलभूत हक्कावर कुठेतरी गदा येत आहे, त्यासाठी आज जे लढत आहेत ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आणि त्यांच्याच पद्धतीनं आपल्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी असो, शेतकऱ्यांच्या कास्तकारांच्या मोलमजुरीसाठी असो, त्यांच्या भावी म्हणजे जे माल असते त्यांचा शेतकऱ्यांचा गहू, ज्वारी, सोयाबीन, कापूस यांच्यासाठी असो, हे भांडणारे या देशात एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे चिरंजीव सुजातदादा आंबेडकर. आणि जो व्यक्ती आपल्यासाठी भांडतो, म्हणजे आता तुमच्यासाठी जर कोणी तुमची साईड घेऊन भांडत असेल तर आपण त्यांची बाजू घ्यायला पाहिजे का नाही?
आणि त्यांचा वाढदिवस जर असेल तर आपण त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे. तर आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही संपूर्ण जिल्ह्याची टीम आहे. हे आपले आशिषदादा मांगुळकर आहेत, शहर अध्यक्ष आहेत वंचित बहुजन युवक आघाडीचे पश्चिमचे. हे नेहमी आपल्या शिवराज दादा यांच्या संपर्कात असतात. तुमच्या जेव्हाही काही अडचणी असतात, काही प्रश्न असतात, ते शिवराज दादा यांच्यासोबत बोलतात आणि त्या प्रश्नावर आपण त्या गोष्टीवर जे जेवढे काही सोडवायचा प्रयत्न करता येते ते आपण आशिष दादाच्या माध्यमातून करत असतो. त्याच पद्धतीने ही आमची पूर्ण जिल्ह्याची ग्रामीणची टीम आहे आणि आम्ही फक्त तुमच्यासोबत सहभागी होऊन, सुजात दादा आज पुण्याला आहेत, त्यांचा वाढदिवस तुमच्या माध्यमातून आम्हाला करायचा आहे, त्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून सुजात दादाचा वाढदिवस साजरा करू. ठीक आहे.